मिरजेत बकरी ईदच्या इतर सणाच्या अनुषंगाने शांतता कमिटीची बैठक संपन्न. कायदा हातात घेऊ नये, ठोस कारवाई करण्यात यावी, अफवांवर विश्वास ठेवू नये, सर्व सण शांततेत पार पाडण्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे आवाहन. बकरी ईद तसेच इतर सणांच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस दल आणि महापालिका प्रशासन यांच्या वतीने शांतता कमिटीची बैठक महापालिका मिरज विभागीय कार्यालय येथे आज संपन्न झाली. यावेळी उपस्थितांनी बकरी ईद सणाच्या निमित्ताने पोलीस प्रशासन आणि महापालिका प्रशासन यांनी करावयास लागणाऱ्या उपाययोजना याबाबत सूचना मांडल्या आणि यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, महापालिका उपायुक्त स्मृती पाटील, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, दर्गा खादिम जमात, मोहल्ला कमिटी, शांतता कमिटी तसेच सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महापालिका आरोग्य विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी सणांच्या अनुषंगाने मिरज शहरात वाढती गुंड प्रवृत्ती याला आळा घालण्यासाठी योग्य ती कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी मोहन वाटवे यांनी केली आहे. बकरी ईद कुर्बानी निमित्त शहरात स्वच्छता करण्यासाठी महापालिका प्रशासनाने प्लास्टिक बॅग वाटप आणि मुबलक पाणी पुरवठा करावा अशी मागणी अजगर शरीक मसलत यांनी केली. गोवंश कायद्यानुसार कारवाई सुरू असून कायदा कोणी हातात घेऊ नये, ठोस कारवाई करण्यात येईल, अफवांवर विश्वास ठेवू नये, सर्वांनी सण शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस दलाच्या सूचनेचं काटेकोर पालन करावं असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केलं आहे.
बकरी ईद त्याचबरोबर वटपौर्णिमा या दिवशी आपण सर्वांनी एकत्र राहून जातीय सलोखा बाळगणं गरजेचं आहे. कोणी दरम्यानच्या काळामध्ये कायदा हातात घेणार नाही आणि असं असेल तर पोलीस प्रशासन त्या ठिकाणी ठोस कारवाई करेल. माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सोशल मीडियावर जे चुकीच्या पोस्ट प्रसारित होतील त्याच्यावर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाला संपर्क करा. आपल्याकडूनही कायदा हातात घेतला जाणार नाही याची काळजी आपण घेणं गरजेचं आहे आणि हे सर्व कार्यक्रम आपण शांततेत आणि प्रशासनाच्या सूचनेनुसार पार पाडू आणि जातीय सलोखा टिकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Miraj.